कृषी उत्पन्न बाजार समिती 3 दिवस राहणार बंद. शेतकऱ्यांनी 3 दिवसात शेतमाल मोंढ्यामध्ये आणू नये. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांचं शेतकऱ्यांना आवाहन. दिनांक 15 सप्टेंबर रोजी रविवार असल्याने मोंढा बंद असतो. त्याचप्रमाणे दिनांक 16 रोजी सोमवार आणि ईद ए मिलादुन्नबी निमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यालय तसेच मोंढ्यामधील शेतमालाचे सर्व व्यवहार बंद असणार आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 17 रोजी मंगळवारी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यालय बंद असणार आहे. शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिव मोहन राठोड यांनी आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी रविवारी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून एका परिपत्रकाद्वारे कळवलंय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे. तरी जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी या 3 दिवसांमध्ये आपला शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समिती मोंढ्यात आणू नये असं आवाहन करण्यात आलंय.